नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. किवळे मुकाई चौकात मोठ्या ट्रॅफिकचा बोलबाला. मुंबई पुणे बँगलोर हायवे लगत असलेल्या किवळे बस स्टॉप मुकाई चौक येथे आता दिवसेंदिवस वाहतूक कोंडी होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. सदरची वाहतूक नियंत्रित होत नसल्याने नागरिकांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच वाहतूक नियंत्रित करण्यासाठी या चौकात बसवले गेलेले सिग्नल हे बंद अवस्थेत असल्याकारणाने वाहतूक नियंत्रित होत नसल्याचे दिसत आहे. त्याचप्रमाणे वाहतूक पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी कमी प्रमाणात असल्याकारणाने येथील वाहतुकीला सुद्धा नियंत्रण करणे शक्य होत नसल्यामुळे येथे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात होत असल्याकारणाने नागरिक संताप व्यक्त करत आहेत. त्यामुळे आता वाहतूक पोलीस प्रशासन यावर कशाप्रकारे उपाययोजना करून लक्ष देतील हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. मावळ परिसर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.